मित्रांनो, जय शिवराय.
कॅप्टन पावती नंबर 394 आणि
आणि आपण आहे पेडगावच्या मैदानात. तर पेडगावच्या मैदानात काय आहे व्यवस्था, फाटी कशी आहे, बैठक व्यवस्था काय आहे, ह्या थोडक्यात मी तुम्हाला काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
नंदन पलाकर 0075 आणि निलेश प्रभास मोलकी यांचा बादशाह पावती नंबर हा गडी क्रमांक या मैदानाचा 63
इकडं माझ्या पाठीमागं बघा, इकडं ही जी टेकडी आहे, या टेकडीवरती बसण्याची व्यवस्था आहे.
आहे का?
त्याच्यामुळं त्या टेकडीवरतून संपूर्ण जो नजारा आहे हा एकदम सुंदर दिसणार आहे.
गडी क्रमांक 64 तास क्रमांक 1 मल्लिकार्जुन विनायक बंडलकर अमर प्रताप बंडलकर मुरुड यांचा देवाणी गिरिजा पावती नंबर 6.
ड्रोनची गरज पडणार नाही की लाईव्हची गरज पडणार नाही, असा हा नजारा या फाटीचा दिसणार आहे. गाड्या पाळणाऱ्या या फाटी बघाल तुम्ही ना, तर बोर्ड खाली आहे आणि खालून वरती गाडी पळत येणार आहे.
तास क्रमांक 2 सोन्याबाण्या फॅन्स करमाळा नाना प्रसन्न समाधान जगताप सोन्या आणि शिराज इनामदार यांचा पावती नंबर 419.
त्याच्यामुळं तो जो नजारा राहणार आहे उद्याचा आणि परवाचा, हा एकदम इंटरेस्टिंग राहणार आहे.
निनवती भैरवनाथ बापूसाहेब झाडे वाघोली कळंबी स्वर्गीय रामतात्या शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील कोलगाव अंबरनाथ
त्याच्यामुळे मैदान बघा आणि मैदानात येऊन बघा. विशेष बैठक व्यवस्था दाखवतो पुढे जाऊन तुम्हाला. सध्या गट पडताय, गट पडताय, गट पुकारताय आणि जवळपास फायनल होत आलेले आहे.
आणि तास क्रमांक
तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली फाटी कशी आहे, बैठक व्यवस्था कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर फाटी बघू शकता, एका म्हणजे सोबत 10 गाड्या सोबत पळतील अशी फाटी आहे आणि सुंदर फाटी आहे.
गट क्रमांक 10 तास क्रमांक 1 स्वयंभू गणेश प्रसन्न ओम गुरुदेव दत्त सौभाग्यवती सुनीता हनुमंत पाटील 32 शिराळा यांचा डाकरे आणि कामाक्षा देवी प्रसन्न ड्रायव्हर किनगाव राजाकर यांचा योगीराज पावती नंबर 524.
म्हणजे किती पाऊस आला तरी हे पाणी निघून जाईल आणि कोरडावर राहील. त्याच्यामुळं पाऊस किती जरी पडला तर बैलांना पळायला अडचण येणार नाही, गाड्यांना पळायला अडचण येणार नाही.
हा या मैदानाचा गट क्रमांक 64 आहे. तिथं त्या लॉटवर लिहू देत ना तिकडे
इकडं बैठक व्यवस्था आहे, स्टेज आहे,
काय करायचं आता 6ला इकडे. गट क्रमांक 61 मध्ये 6ला 2 6 नंबर तासावर 2 नावं घेतलेली आहेत, त्यामुळं पहिलं नाव घेतलेलं ठेवायचं आहे आणि जे दुसरं नाव घेतलेलं आहे 6ला जे दुसरं नाव घेतलेलं आहे, पहिलं नाव घेतलेलं होतं भैरवनाथ प्रसन्न विशाल शेठ बनकर करडोली यांचा भैरव आणि पक्षा.
भोंग्याची व्यवस्था बघा, दूर दूरपर्यंत भोंग्यांची व्यवस्था आहे. म्हणजे बैलगाडा मालक किती दूर असले मैदानापासून तरी त्यांना आवाज हा क्लिअर ऐकायला येईल.
दुसरं नाव घेतलं होतं आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास राजूभाऊ सरपंच ढाल सांगवी यांचा बुलढाणाचा लक्षा.
फाटीला बघा, जो तास पाडलेला आहे तो एकदम खोलीकरण आहे.
ही पावती परत टाकली.
पुढे गेल्याच्या नंतर पुढे तुम्हाला फाटी दाखवतो.
आता लक्षात येते 6 7 8 9 10 जो आहे तो
मित्रांनो, या ठिकाणी स्टेज होत आहे आणि स्टेजवरती समालोचक वगैरे त्या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था आहे.
पुन्हा एकदा 61 आहे का?
पाठीमागे आपल्याला हॉटेल आणि बाकी काय काय ज्या खाद्यपदार्थांचे स्टॉल असतील त्यांचे स्टॉल आहे.
ही कोणती आहे? काळूबाई प्रसन्न सागर गव्हाणे रायबा उद्योग मिरजगाव पक्षा 0707 आणि SK group Chhatrapati Sambhajinagar हिरवा 001 पावती नंबर 681.
त्यानंतर P3 जे लाईव्ह आहे, आपण लाईव्ह बघतो बैलगाडा शर्यत, तर त्या P3च्या गाड्या या ठिकाणी आहेत.
भगवती जीवी ट्रेडिंग कंपनी झारपुरी खटाव यांचा घरचा साज मोठ्या आणि ईशान पावती नंबर 305.
मोरे सरकार तुम्ही बघत असाल, या मैदानाचे सर्वे सर्वा
तास क्रमांक 3 वरील काळ भैरवनाथ पांडे आबा डोंगरेवाडी यांचा सोन्या आणि नंद्या पावती नंबर 112.
आणि माहितीस्तव प्रथमच पेडगावच्या मैदानात ही बैठकाची व्यवस्था करण्यात आलेली.
4 वरती जिल्हा यांचा लंगा 7 हिरा आणि पावती नंबर 212.
तर सुंदर अशी व्यवस्था आहे. पाठीमागे जर बघाल तुम्ही तर अगोदरच दाखवलं जी टेकडी आहे त्या टेकडीवरतून नजारा एकदम सुंदर असणार आहे बघायला.
प्रताप फौजी वडगाव भैया जाधव प्रभू शिवाजी यांचा टायगर
पण तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला देखील दाखल होऊ शकतात.
7वरती घरचा विशाल बंडगर पावती नंबर 207 वरती
तर त्या महिलांना देखील बसण्यासाठी इथं उपाययोजना करून ठेवली नियोजना म्हणजे आयोजकांकडनं.
महाराष्ट्र केसरी शंभू ग्रुप रावतवाडी शंभू आणि सुरेश पवार वसंतकर यांचा राजा.
सेफ्टी सगळ्यात महत्त्वाचं, तर बॅरिकेड या ठिकाणी लावलेले आहे.
शिवपार्वती तरुण मंडळ पंढरपूर हरिदास कदम पंढरपूर यांचा सुंदर
तर प्रेक्षक बैलगाडा जे शौकीन आहे त्यांनी या बॅरिकेडच्या अलीकडे येऊ नये असं आयोजकांच्या तर्फे सांगण्यात आलेलं आहे.
कोराळे यांचा सुंदर पावती नंबर 564. ओम नमः शिवाय म्हाडाभाऊ भास्कर बैलगाडा संघटना जालना जिल्हा अध्यक्ष अभिमन्यू खैरे यांचा सुंदरी पावती नंबर 695.
तयारी अजून सुरू आहे. उद्या सकाळी 21 तारखेला या मैदानाची 7 वाजता सुरुवात होणार आहे.
आणि 8वरती सुट्टी मेकर गौतम राजाभाऊ कांदे
साईडनी एक एक्स्ट्रा फाटी आहे.
भोसले पंढरपूर यांचा सुंदरी पावती नंबर 548. हा गट क्रमांक
बघा आता सध्या ऊन आहे आणि अधूनमधून राहून राहून अर्धा एक तासाला थोडासा पावसाचा शिडकारा होतोय. तुम्हाला खाली बुडात दाखवतो मी, कारण बुडातून गाडी ज्यावेळेस सुटती त्यावेळेस कशी जागा आहे ते पण दिसेल तुम्हाला.
गट क्रमांक 65 आहे का?
ड्रोनच्या माध्यमातून बऱ्यापैकी दिसलं असेल, पण तरी मोबाईलच्या माध्यमातून कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो जेणेकरून अंदाज येईल की फाटी कशी. इकडे जर बघितलं तर हे सगळे स्टॉल लागत आहे.
यांचा पावती नंबर 6.
या साईडला कुठलाही बैल उतरलेला नाही आतापर्यंत तरी.
गणेश प्रसन्न कुमार यांचा सचिन
आणि ही पलीकडची साईड आपण बघतोय, ही जी साईड आहे ही साईड आहे तर इकडं आतापर्यंत जवळपास 15 ते 20 गाड्या या थांबलेल्या आहे, बैल उतरलेले आहे.
आणि मी आपण लावणकर सोनगाव
आणि विशेषतः जालना, परभणी, बुलढाणा या साईडच्या बैलगाड्या मालक त्या ठिकाणी दाखल झालेले आहे.
पावती नंबर 633. 5 वरती यांचा राजा आणि रोहित चव्हाण यांचा
अजूनही पश्चिम महाराष्ट्रातले, पुण्यातले, मुंबईतले बैल मैदानावरती दाखल झालेले नाहीये.
आई पाटणेश्वरी प्रसन्न. 9 वरती ओम चैतन्य काली महाराज बैलगाडा संघटना मावळ मोशी यांचा मावळ तालुक्याची रणमशीन काली आणि काळ भैरव बैलगाडा संघटना परतवडी मावळ ओम साई ऑडिओ 4x4 Sangole Shambhu Wadwani
भोंग्यांचा आवाज बघा, एकदम परफेक्ट ऐकू येईल असे भोंगे या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि बुडामध्ये ज्यावेळेस गाडी सुटती त्यावेळेस एकदम क्लिअर ऐकू येईल बैलगाडा मालकांना, सुट्टी मेकरला, झेंडा पंचांना clear ऐकू गेलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आयोजकांच्या तर्फे या ठिकाणी भोंगे हे व्यवस्थित लावण्यात आलेले आहे.
यांचा स्वामी संत बाळूमामा बिरदेव अर्थ मूवर्स यांचा घरचा साज चौधरवाडी तालुका फलटण जिल्हा सातारा संजय
आज नशीब आपलं की आज आपल्याला फिरायला भेटतं या फाटीत. मित्रांनो, उद्या या फाटीमध्ये प्रचंड गर्दी राहणार.
नंबर क्रमांक 5
कुठल्या नंदीच्या गळ्यात हिंदकेसरीचा मान पडेल हे उद्याच्या मैदानात सिद्ध होईल.
गट क्रमांक 66
मात्र एकदम उत्कृष्ट असं पेडगावचं नियोजन आहे.
आजूबाजूला परिसर बघा तुम्ही,
क्रमांक 66, तास क्रमांक 1 संगमेश्वर अर्ध डायरेक्टर पैलवान
संपूर्ण परिसर एकदम मोकळा आहे, गायरान आहे आणि बैठकीसाठी व्यवस्था भरपूर आहे. ही जी उंच टेकडी दिसते ही, ह्या टेकडीच्या बाजूला देखील अजून एक लंबी टेकडी आहे आणि तिथं पण पब्लिक बसू शकते.
देवराम शेठ गबाजी थोरवे वाडिवळे मावळ यांचा मिर्झा शेठ 18 आणि शिवनेरी मालक शिवाजी
मात्र त्या ठिकाणी आता सध्या तरी बैलगाडा मालक थांबताय, बैलजोडा उतरताय.
गायरे रामशेठ मावळ यांचा हरण्या
चला बोर्ड दाखवतो जिथून गाडी सुटणार आहे.
पावती नंबर 410, पावती नंबर 896
ही बुडातली पाठीमागची जागा आहे मित्रांनो आणि पाठीमागं वळण आहे बंधारा टाईप, तर त्याच्यामुळं त्या ठिकाणी तो एक सेफ्टी आहे.
बैलगाडा संघटना यांचा शिवा आणि पावती नंबर 824
आणि आता हा आहे बुड, म्हणजे ज्या ठिकाणून आपल्या बैलगाडा सुटणार आहे, जागा सुटणार आहे. तर ही फाटी बघा आणि इथून असेल बॉर्डर,
396, तास क्रमांक 9 विद्यमान सरपंच पाटण मावळ
इथून गाडी सुटणार. आता रान बघा मित्रांनो, फाटी बघा एकदम म्हणजे कडक आहे
हरण्या पावती नंबर 901
आणि गाडी किती पाऊस येऊ द्या त्या फाटीवरती कुठलीच अडचण निर्माण होणार नाही अशी ही फाटी.
अंबादास माने तालुका घनसावंगी जिल्हा जालना विशाल सुधीर मोरे यांचा
अजून माझ्या मते याच्यात असलेले जे मोठमोठाले दगड आहे हे आयोजकांच्या काढण्यात येतील कदाचित, कारण की बऱ्यापैकी बुडाच्या बाजूला या ठिकाणी दिसत आहे.
पावती नंबर
तर अजून आहे वेळ भरपूर, त्याच्यामुळे होईल क्लिअर.
गट क्रमांक 67, तास क्रमांक 1
हा बघा परिसर, इकडून गाड्या तुम्ही आणू शकता, ती गाडी येते त्या साईडनी गाड्या मैदानात दाखल होत आहे.
यांचा राजा आणि वैभव दिलीप पाटील सोनाईशेवाडी यांचा हिंद केसरी काचा. दोनवती लालचंद राठोड संभाजीनगर आणि राजेश शिवाजी
किती तास आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 गाड्या पळणार. एक्स्ट्रा तास एक माझ्या मते आहे.
रावण सिद्धनाथ प्रसन्न आदित्य भैया गोपळे
तर आता इथूनच नजारा बघा तुम्ही, कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतोय. समोर जे टेकडी दिसते त्या टेकडीच्या वरती प्रेक्षक बसल्याच्या नंतर त्यांना कसं बघायला मिळेल. तर ही जी इथून गाडी सुटल्याच्या नंतर तुम्हाला कुठंच बघायची गरज नाही, त्या गाडीवरती नजर ठेवा.
उंबरगाव यांचा रायफल
असा हा नजारा उद्या आणि परवा तुम्हाला या मैदानात बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो नक्की कमेंट करा कोण होणार 2025च्या पेडगाव मैदानाचा हिंदकेसरीचा मानकरी, कुठला नंदी त्या ठिकाणी हिंदकेसरीचा गुलाल मिळवत, कमेंट करा.
आई गाव.
आणि व्हिडिओ हा पेडगाव मैदानाच्या असलेल्या व्यवस्थेबद्दल या ठिकाणचा व्हिडिओ होता, तेव्हा आपल्या कमेंट अपेक्षित आहे कुठला नंदी त्या ठिकाणी हिंदकेसरीचा मान पटकेल. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळा नंदी असतो, त्याच्यामुळे तुमच्या कमेंट नक्की द्या. धन्यवाद. जय श्रीराम.